प्रज्वलित जो वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है। अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी। जयवंतो अंतर्यामी। 395 नंबरचा पॉईंट, पान नंबर 212. उत्कृष्ट ज्योति स्वरूप निज तत्व में ही रहने की भावना. अंतस्तत्वमुपाधिवर्जितमहं व्याहारवाच्यं परं ज्योतिर्यैकलितं श्रुतं च यतिभिः ते सन्तु न शान्तये. येषां तत्सदनं तदेव शयनं तत्सम्पदस्तत्सुखं तद्वृत्तिस्तदपि प्रियं तदखिल श्रेष्ठार्थसंसाधकम्. अहं शब्द से वाच्य उपाधि जिनका वही सदन है शय्या, सुख संपत्ति है वृत्ति वही, वही मनोरथ सिद्धि प्रदायक।
जिसके साथ किसी प्रकार के कर्म का संबंध नहीं है तथा जो अहम शब्द से कहा जाता है, ऐसे उत्कृष्ट ज्योति स्वरूप आत्मतत्व को जिन मुनीश्वरों ने जान लिया है, सुन लिया है, जिन योगीश्वरों के लिए वह निज तत्व ही एकमात्र रहने का स्थान है, वही शयन का स्थान है, वही श्रेष्ठ संपदा है, वही सुख है, वही वृत्ति है, वही प्रिय है तथा वही निज तत्व जिन मुनियों को मनोवांछित पदार्थों का सिद्ध करने वाला है, वे यति मुझे शांती प्रदान करे. कळलं का? है ना, सोपं आहे. मला काय वाटत नाही सांगायला पाहिजे, काय काय सांगायला लागतं ह्याला, है ना. इतकं सरळ सोपं गोष्ट आहे की योगीश्वरांना काय आहे, एक आत्मतत्वच काय आहे, परम उत्तम आहे, उत्कृष्ट आहे. कळलं का? त्यांच्यासाठी एवढं एकच स्थान आहे, त्यांच्यासाठी दुसरा कुठलाही आश्रयाचं स्थान नाही. मग असे मुनीश्वर, असे यतीश्वर मला काय करो, शांती प्रदान करो. म्हणजे काय करो, शांती प्रदान करो म्हणजे तुमच्याकडची शांती मला द्या, माझ्याकडची अशांती तुम्ही घ्या. कसं आहे शांती प्रदान करो म्हणजे काय?
तुम्ही जो मार्गावर जाताय तोच मार्ग मला पण, त्याच मार्गावर जायचं.
हां, मला पण तशी बुद्धी सुचो. ज्या मार्गावर तुम्ही जात आहात त्या मार्गावर जायची, तशा प्रकारचा अनुभव करायची, वारंवार आत्म्यामध्ये रममाण व्हायची बुद्धी मला पण सुचो. कारण ही नाही सुचली तर काय होणार, मी पण भटकणार. किती दिवस शुभाभावाच्या आश्रयानं राहणार आहेस तू? चार गतीमध्ये पुण्याच्या आश्रयानं किती दिवस राहणार आहे? आणि कोण टिकलंय सांगा बरं, है ना. जिनके पुण्य उदय तिनके भी नाही सदा सुख साता. कळलं का? ज्यांचा पुण्याचा उदय त्यांचा सुद्धा राहिला नाही, हे तीर्थंकर जाणतायत म्हणून तर पटदिशी दीक्षा घेतात. त्यांना कुठला पापाचा उदय सांगा बरं तीर्थंकरांना? तीर्थंकरांना कुठल्या पापाचा उदय आहे का? गर्भकल्याणकाच्या अगोदरपासून सुद्धा त्यांची सगळी तयारी चालू आहे. कळलं का? मग त्यांच्या कुठल्या पापाचा उदय नाही, पण त्यांना माहिती आहे की हा पुण्याचा उदय सुद्धा टिकणारा नाही. त्यामुळे ह्यामध्ये रममाण होण्यासारखं नाही, नाही टिकत. तीर्थंकरांचं पुण्य टिकत नाही, तुमचं आमचं काय टिकणार आहे? मग काय त्या पुण्याच्या जोरावर उड्या मारताय?
कळते का? म्हणून तिथं सांगितलं काय की ती शांती मला प्रदान करा, ती बुद्धी मला द्या, कारण मी ह्या पुण्यपापाच्या खेळामध्ये अडकू नये. आहे ना? दिन रात शुभाशुभ भावों से मेरा व्यापार चला करता. बाकी काय नाही चालला, हे एवढंच चाललंय फक्त, शुभ अशुभ शुभ अशुभ शुभ अशुभ, आणि त्यातल्या जास्त अशुभच, थोडंफार शुभ, आहे ना? मग तिथंच तुम्ही अडकून राहणार. आणि हिथं शुभ अशुभात राहणारे जे आहेत, हिथं ज्यांना अडकलेले आहेत, कळालं का, त्यांचा संसार नष्ट होईल का? मग यतीश्वर काय, हे जे ज्यांच्या तुम्ही महाराजांची स्तुती करताय ते काय करतायत? शुभ अशुभ करत नाहीत ते. ते काय करतात? शुभ शुद्ध शुभ शुद्ध शुभ शुद्ध. म्हणजे कुठलं गुणस्थान आहे? सहावं सातवं. म्हणजे आपल्या भाषेमध्ये म्हणलं तर कुठले अप्रमत्त जीव आहेत ते? स्वस्थान अप्रमत्त. हो, कळते का? हां, मग हे काम करतायत त्यांनी. मग ही बुद्धी मला सुचो, त्यांच्यासाठी स्वस्थान लिहिलं का नाही, त्यांच्यासाठी स्वतःचा आत्मा हाच स्थान आहे. कळलं का? त्यांच्यासाठी दुसरं कुठलंही स्थान राहिलेलं नाही. बोलो अब तुम कहाँ जाओगे, कहाँ जाओगे? अहो आमच्यासाठी एकच स्थान आहे, एक आत्मा. दुसरं कुठं नाही आहे. दुसरं कुठं जरी गेला तरी तिथून लात मिळणार तुम्हाला, माहिती आहे का? हाकलून लावतो तुम्हाला, माहिती आहे का नाही? तुम्ही जर कोणाच्या दुसऱ्याच्या स्थानात जर जाऊन गेला तर तुम्हाला हाकलून काढतात का नाही? हाकलून काढणार का नाही? खरंच सांगतोय तुम्हाला. तुम्हाला वाटतंय काय तुम्ही तुमच्या घरात जाताय, तुम्ही तुमच्या दुकानात जाताय, तिथून सुद्धा तुम्हाला हाकलून काढणार. मग का काढत नाहीत? अहो ते स्वार्थी आहे, त्यांचा स्वार्थ पूर्ण होतोय म्हणून सगळे म्हणतात घरात थांबा. कळलं का? त्या स्वार्थी जीवांचा जर स्वार्थ पूर्ण होत नसेल, आता तुम्ही म्हणा मी दुकानदारी करणार नाही, मग काय म्हणतील घरवाले? पहिल्यांदा समजावून सांगतील, खवळतील, ह्याला त्याला याच्यावरनं करणार, आणि परत काय म्हणणार, काय काम करायचं नाही तर घरात थांबायचं नाही, जावा महाराजांकडं. हाकलून लावणार का नाही बघा तुम्हाला. तुम्ही फक्त घरात म्हणा मी स्वयंपाक करणार, तो काय नाही म्हणा की तुम्हाला काय जाते.
लगे घरवाले काय पहिल्यांदा म्हणणार, बरं ठीक आहे आजचा दिवस जाऊ द्या, आहे ना. परत काय म्हणतील, बरं ठीक आहे, <clears throat> आहे ना, दोन चार समजावून सांगतील कोणाकोणाकडनं तरी, असं करू नका, असं करायला पाहिजे, आहे ना, आपण बायको म्हणल्यानंतर आपलं कर्तव्य आहे, खाऊ घालायला, असं काय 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 सांगत बसतील तुम्हाला. आणि तरी नाही ऐकलं तर काय म्हणणार, जर घरात काय काम करायचंच नाही तर जावा अम्मांकडं, तुम्हाला कोण खाऊ घालणार? मग तुमचं किती पण वय असो, आणि हे घरातले आहे म्हणून ते सुद्धा तुमचं स्थान नाही. हाकलून लावतात हो. कुठल्याही स्थानात जावा तुम्ही, कुठल्याही स्थानात जावा, तिथून तुम्हाला बाहेर काढणार, ठेवत नाहीत कोण सुद्धा तुम्हाला. कुठल्याही सिद्धक्षेत्रावर जावा, अतिशय क्षेत्रावर जावा, 2-3 दिवस झाले की का थांबलाय, का थांबलाय, <laughs> चला इथून. खरंच सांगतोय, बघा तुम्ही त्यांना म्हणा आम्ही एक 8 दिवस राहणार आहे, परमिशन शक्यतो देत म्हणजे म्हणतातच आम्ही जास्तीत जास्त किती 3 दिवस ठेवतो म्हणतात, 3 दिवसानंतर रिकामं करायचं, भले ते रूम रिकामी राहू द्या, असं आहे ना. आता त्यांना त्यांच्या अडचणी आहेत, जाऊ द्या, काय काय लोक विनाकारण येऊन नुसतं त्रास देतात. पण सांगायचा अभिप्राय मला काय आहे इथं, एक मात्र सांगितलं, स्वस्थान शब्द सांगतोय, एक आत्माच तेवढं आपलं स्थान आहे, बाकी कुठलंही स्थान आपलं नाही. आणि आपल्याला गडबड काय असती, चला मला दुकानात जायचं आहे, चला मला घराकडे जायचं आहे, चला मला हे करायचं. अहो ते तुमचं स्थान आहे का? का पळतंय तिथं सारखं, आहे ना? ते आपलं स्थान नाही. आणि अशा प्रकारची बुद्धी मला मुनिवर यतीश्वर द्या, आहे ना, शांती प्रदान करा. माझ्या डोक्यात सगळी भ्रांती बसलेली आहे, आहे ना, माझ्याशिवाय संसार होणार नाही, माझ्याशिवाय काम होणार नाही, ही भ्रांती बसली आहे माझ्या डोक्यामध्ये. पण आता तुम्ही काय करा, शांती शांती प्रदान करा. माझ्याशिवाय मोलकरी नीट काम करणार नाही, कळलं का? माझ्याशिवाय गडी दुकान उघडणार नाही, आहे का नाही? समजतंय का नाही? हे सगळे भ्रांती आहेत, माझ्याशिवाय कामच होणार नाही. वास्तविक थोडंसं तुम्ही जर हे दिलं, गोडीत सांगितलं तर होतं काम, पण आपण लय काय करतोय, ओढून ताणून काढतोय त्याला, मग त्यामुळं होत नाही. मग आपल्याला वाटतं माझ्याशिवाय होतच नाही, माझ्याशिवाय होतच नाही, असं थोडंच आहे. भगवान कधी म्हणले नाही तो माझ्याशिवाय धर्म राहणार नाही म्हणून, का म्हणले? काय विचारतोय?
ते कसं
<laughs> मग कशाला विनाकारण हट्ट? हा चुकीचा कर्तृत्व बुद्धी. माझ्याशिवाय काय होणार नाही, स्वाध्याय होणार नाही, माझ्याशिवाय सवळं होणार नाही. आज जाऊ द्या, द्या सोडून तुम्ही, लय जाऊ दे, कर्तृत्व बुद्धीनं बसलाय लय आहे ना. पंचम काळाच्या शेवटपर्यंत आहे धर्म. ज्याची जशी योग्यता आहे त्याच्याकडे होणार. तुमच्याकडे नाही झालं म्हणून काय झालं? एका क्षेत्रात अभाव झाला म्हणून काय झालं? सगळ्या क्षेत्रात अभाव होणार आहे काय? आहे का नाही? त्यामुळे ह्या कर्तृत्व बुद्धीचा काय करायचा आहे? त्याग करायचा. ओम.